विशाल बनकर सोलापूर, अंतिम तिसरा पुकार.
पोलीस, पोलीस, पोलीस प्रशासन, पोलीस प्रशासन.
विशाल बनकर सोलापूर गैरहजर.
मारलाय.
ए, ओय, हो बाहेर. हो बाहेर.
तिथं गडबड करू नका, गर्दी करू नका.
सुहास गोडगे गोंदिया ब्रांच पदकाचा मानकरी.
ए बाबा, आपा.
सगळ्या पंचांनी बाहेर झाला, सगळे खेळाडू बाहेर झाला. एकही खेळाडू मैदानात थांबू नका, एकही खेळाडू मैदानात थांबू नका, सगळे खेळाडू बाहेर झाला.
तिथली गर्दी कमी करा, गर्दी कमी करा. आतापर्यंत 5 दिवस एवढ्या चांगल्या स्पर्धा झाल्यात, त्यामुळे कुणी तिथे बेशिस्तपणा करणार नाही.
त्यांना बाहेर काढून द्या. पोलीस प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी
मॅच क्रमांक 1
शिवराज राक्षे व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मैदानाच्या बाहेर काढायचे. पोलीस प्रशासन,
मैदान मोकळं करा ही विनंती करतो.
आपल्याला विनंती आहे की आपण शिवराज राक्षे व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना बाहेर काढायचे.
5 दिवस या स्पर्धा अत्यंत यशस्वीपणे पार पडलेल्या आहेत.
Hello hello check hello hello
hello
hello.
त्या ठिकाणी कुणीही बेशिस्तपणा करणार नाही, कारण 5 दिवस खूप मेहनतीने या स्पर्धा संपन्न झालेल्या आहेत.
हॅलो. हॅलो.
आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने मी आपल्याला विनंती करतो.
पंचांचा केलेला अपमान कदापि.